तर नक्कीच आपल्याबरोबर महिला विभाग प्रमुख आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. शालिनी मॅडम आहेत. 2025 मुंबई फेस्टिवलचं आयोजन सध्या आज होतं आहे आणि इथे बघताय आपण उद्घाटनाची तयारी सध्या झालेली आहे आणि इथे सर्वच जण ह्या दिवसाची वाट पाहत होते. तर आपण थोडक्यात जाणून घेतोय काय भावना आहेत.
फेस्टिवल हा जो नेहरूनगरला होत होता आपला, तर आज मुंबई फेस्टिवल म्हणून साजरा केलेला आहे. तर तुम्हाला बघितलं असेल की पब्लिकची पण खूप हौशेने येत आहेत आणि आज पहिलं
तिसऱ्यांदा आमदार झालेले आहेत आणि लोकांसाठी काय करायला पाहिजे काय नाही ही कुठेतरी भावना मनात ठेवलेली आमदार मंगेश कुडाळकर यांनी काय सांगाल?
लोकांनी ह्याच्यासाठीच निवडून दिलं की कारण त्यांच्या कामाकडे बघून है ना. तर आतापर्यंत सुरुवात आता तुम्ही बघताय चालू झालेली आहे, तसं कामाची सुरुवात त्यांनी केलेली आहे. एवढंच बोलायचं आहे की जनतेच्या विकासासाठी आमदार मंगेशजी कुडाळकर साहेबांनी काम केलेलं आहे, म्हणून आमदार मंगेश.